नमस्कार. पारितोषने आकाशला फोन केलेला असतो आणि त्यांनी आकाशला सांगितलेलं असतं, आकाश भूमीला घेऊन माझ्या ऑफिसमध्ये ये. तेव्हा आकाश म्हणतो, हो आलोच, थोड्या वेळानंतर आपण तिघही भेटूया. तेव्हा पारितोष बोलतो, चालेल, आणि त्यांनी फोन ठेवलेला असतो. तेवढ्या तिथे भूमी आलेली असते. भूमी आकाशला म्हणते, आकाश अरे काय झालं, पारितोषचा फोन आलेला का? तेव्हा आकाश म्हणतो, हो पारितोषचाच फोन आलेला, त्यांनी आपल्याला थोड्या वेळाने भेटायला बोलवलंय. तेव्हा भूमी बोलते, ठीक आहे आपण जाऊया. इकडे रागिणी खूपच घाबरलेली असते, कारण भूमीने तर तिला ऑलरेडी चॅलेंज दिलेलं असतं की काही झालं तरी चोवीस तासाच्या आत ती चाव्या मिळवणारच. तेवढ्यात तिथून भूमी आणि आकाश दोघंही बाहेर जाताना तिला दिसतात. तेव्हा रागिणी आकाशला हाक मारते आणि आकाशला म्हणते, आकाश अरे कुठे चाललास तू? तेव्हा आकाश म्हणतो, काही नाही आई, माझं महत्वाचं काम आहे आणि मी भूमीला घेऊन सोबत चाललो. तेव्हा रागिणी बोलते, महत्वाचं काम? अरे कसलं काम, तू तर मला सांगितलंसच नाहीस. तेव्हा आकाश म्हणतो, नाही अगं तशी वेळच आली नाही, खरं सांगायचं तर मला वेळच भेटला नाही, पण मी मात्र सगळं काही तुला नंतर आल्यावरती सांगेन, पण आता मात्र मला लवकरात लवकर तिकडे जायलाच पाहिजे. काही झालं तरी मी शांत नाही बसू शकत, लवकरात लवकर सगळं सत्य मला समजलंच पाहिजे. तेवढ्यात तिथून आकाश आणि भूमी गेलेले असतात. तेवढ्यात तिथे अभिजित येतो. अभिजित रागिणीला म्हणतो, आई काय झालं, कसला विचार करतेस? त्यावेळेला रागिणी बोलते, काही नाही, कसला विचार करत नाही मी, तुला जर का सांगितलं तर तुला विश्वास बसणार नाही. अरे तो आकाश आणि ती भूमी माझ्यापासून काहीतरी लपवताय. तेव्हा अभिजित बोलतो, तू काही डोक्यावर पडलीस की काय? अगं तो आकाश तुझ्यापासून काही लपवणार नाही आणि मुळात तो कधी लपवू शकत नाही. मला तर तुझी ही गोष्टच पटलेली नाही. आता काही झालं तरी सुद्धा मी तुला एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर सत्य हे शोधलंच पाहिजे. तेव्हा अभिजित बोलतो, जाऊ देत, मला तुझ्याशी या गोष्टींवरती बोलायचंच नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी लवकरात लवकर सत्य हे समोर येईलच, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आणि तसंही आपण काहीच पाठी पुरावे ठेवलेले नाही, त्यामुळे घाबरू सुद्धा नकोस. इकडे पारितोष, भूमी आणि आकाश एकत्र भेटलेले असतात. त्याच वेळेला पारितोष आकाशला म्हणतो, आकाश खरंच मला तुझा अभिमान वाटतो, म्हणजे तू भूमीला साथ देण्यासाठी तू आमच्या टीममध्ये सामील सुद्धा झालास, तू सगळं समजून घेतलंस आणि तू भूमीला वचन दिलंस, जर का रागिणी आत्या म्हणजेच आई तुझी असं चुकीचं काहीतरी वागत असेल तर तिला काहीतरी नक्कीच अशा गोष्टी माहिती असतील ज्या आपण तिच्याकडून स्पष्टपणे काढून घेतल्या पाहिजेत आणि त्याचसाठी आपण हा सगळा गेम खेळतोय.
आकाश, त्या दिवशी जर का तू माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवून तिथे थांबला नसतास तर कदाचित आज तू आमच्यात नसतास. पण खरं सांगू का आकाश, तू माझ्यावरती विश्वास ठेवलास, तू सगळ्या गोष्टी समजून घेतल्यास आणि म्हणूनच आज आपण तिघही एकत्र आहोत. आकाश, भूमी जे काही करते ते तुला वाचवण्यासाठी करते. खरं सांगायचं तर भूमीची धडपड बघ आकाश, भूमी प्रत्येक वेळेला तुला वाचवण्यासाठी धडपडत असते, पण तुला मात्र त्याची जाणीवच नव्हती. पण त्या दिवशी त्या गुंडांनी सर्व काही तुला सांगितलं. रागिणी पटवर्धन हिनेच माझ्यावरती हल्ला केला आणि रागिणी पटवर्धन हिनेच भूमीवरती सुद्धा हल्ला करायला सांगितला होता. हे जेव्हा त्या गुंडाच्या तोंडातून तू ऐकलंस तेव्हा मात्र तुला धक्का बसला आणि तेव्हा सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. आकाश, मला खरंच अभिमान वाटतो तुझा की तू आमच्यावरती विश्वास ठेवलास. मला खरंच खूप अभिमान आहे आकाश, आज तू आमच्यावरती विश्वास ठेवून इथे आमच्या सोबत आहेस. पण काहीही झालं तरी त्या रागिणीशी तुला गोड गोड बोलायचं आहे आणि तिच्याशी गोड बोलून तिला गाफील ठेवून तुला सर्व सत्य काढून घ्यायचं आहे. तेव्हा आकाश बोलतो, खरं सांगायचं तर पारितोष, माझा या गोष्टींवरती विश्वासच नव्हता, पण त्या दिवशी देवाने माझे डोळेच उघडले. खरं सांगायचं तर रागिणीसारख्या कारस्थानी बाईचा जर का चेहरा सर्वांसमोर आणायचा असेल तर मला हे असं करणं भागच होतं, कारण घरातले कोणीही माझ्यावरती विश्वास ठेवणारे नव्हते. कारण मी कितीही तिच्यावरती अविश्वास दाखवला तरी सुद्धा घरातल्यांचा विश्वास तिच्यावरती होता. का माहितीये आकाश, तुला माहितीये का पारितोष? कारण भूमीने तिच्याजवळ तर समोरासमोर वाईट पत्करलंय, भूमी तर समोरासमोर तिच्याशी भांडते, त्यामुळे घरातल्यांचा असाच गैरसमज झालाय की भूमीला रागिणी आत्याचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. म्हणूनच मला त्या बाईला गाफील ठेवायची होती, तिच्याशी गोड गोड बोलायचं होतं आणि त्या बाईच्या तोंडातून सर्व सत्य काढून घ्यायचं होतं. म्हणून तर मी हा सर्व प्लॅन आखला. काही काही वेळेला असं होतं, स्पष्ट बोलून कोणत्याही गोष्टी साध्य होत नाही, पण त्यात जर का गोड गोड बोलून त्याच्याशी आपण नीट वागून त्या गोष्टी जर का साध्य होणार असतील ना, तर माणसानी तसा सुद्धा प्रयत्न करायला पाहिजे. आणि मी यातून हेच शिकलो, प्रत्येक वेळेला भांडून किंवा त्याच्या विरोधात जाऊन बोलण्यापेक्षा त्याच्या बाजूने आपण आहोत हे त्याला दाखवून गाफील ठेवून आपण आपले पुरावे समोर आणायचे. आणि म्हणूनच मी हा सर्व प्लॅन आखला आणि त्या प्लॅनमध्ये आज मी सक्सेसफुल आहे. कारण रागिणी पटवर्धन हिचा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तिला असं वाटतं की हा आकाश आपल्या ह्याच्यातला एक असा काही हे आहे की तो कसाही फिरवला तरी आपल्या बाजूनेच फिरणार, पण तिला माहिती नाही हा प्याद काय काय करू शकतो ते. तिने माझ्या भूमीला त्रास दिला, माझ्या बाळाला त्रास दिलाय, त्या बाईला मी उद्ध्वस्त केल्याशिवाय शांत बसणार नाही. त्या बाईची मी अशी काही अवस्था करणार आणि मगच मी तिला त्या घरातून धक्के मारून बाहेर काढणार. तेव्हा भूमी आकाशला म्हणते, आकाश माझं तर ते स्वप्न आहे, त्या बाईला कधी एकदा धक्के मारून घराबाहेर हाकलतोय ते. त्यावेळेला आकाश म्हणतो, भूमी तू काळजीच करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. त्या बाईने तुला एवढं छळलंय मला माहिती नव्हतं, नाहीतर त्या बाईची अवस्था लय बिकट केली असती. आता तू बघ तिची काय अवस्था करतो ते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रागिणी हॉलमध्येच बसलेली असते, कारण तिला आकाशजवळ बोलायचं असतं. आकाशजवळ बोलून सगळं काही सत्य काढायचं असतं. आकाश आणि भूमीची एंट्री झालेली असते. रागिणीला बघून आकाश म्हणतो, आई अगं तू बसलीस का? तेव्हा मात्र आकाशला ती लगेच बोलते, असं कसं बोलतोस? अरे तू बाहेर गेला होतास, माझा जीव अगदी कासावीस झाला होता. तू कधी एकदा घरात येतोस, कधी एकदा मी तुला बघतोय, असं मला झालं होतं. तेव्हा आकाश म्हणतो, आई मला तुझी काळजी कळते, मला सगळं समजतंय, पण मी काही लहान नाही, अगं मी मोठा झालोय, तू का असा विचार करतेस आणि एवढी काळजी तू माझी करू नकोस. बघितलंस भूमी, आईला माझी किती काळजी आहे, प्रत्येक वेळेला आई माझी काळजीच करत असते. खरं सांगायचं तर तुला हेच दाखवायचा मी प्रयत्न करतोय, तू आईच्या विरोधात बोलण्याचा प्रयत्न करतेस, पण आई मात्र माझ्या बाजूने ठामपणे उभी आहे. काही झालं तरी आई मला कधीच हरवू देणार नाही. तेव्हा लगेच भूमी म्हणते, आकाश तुझा या बाईवरती विश्वास असेल, पण माझा या कारस्थानी बाईवरती अजिबात विश्वास नाही. एक गोष्ट लक्षात ठेव आकाश, काही झालं तरी मी या बाईवरती विश्वास कधीच ठेवू शकत नाही. तेव्हा आकाश म्हणतो, बस कर भूमी, अगं किती बोलणार आहेस तू आईच्या विरोधात? प्रत्येक वेळेला तू आईच्या विरोधातच बोलत असतेस. मला खरं तर तुझं बोलणंच पटत नाही. खरं सांगायचं तर आजपर्यंत मी खूप वेळा तुझी साथ दिली, आईच्या विरोधात तू बोलत असताना सुद्धा तुला मी काहीच बोललो नाही, पण यापुढे आईच्या बाबतीत मी काहीच ऐकून घेणार नाही. तेवढ्यात रागिणी बोलते, आकाश अरे असं काय करतोस? अरे तिला भान नाही पण तुला तर आहे ना. अरे ती दोन जीवांची आहे, तिला समजून घे ना, आणि तिला कसं वागायचंय ते वागू देत, पण तू मात्र तुझ्या कर्तव्यापासून असं लांब गेलेलं मला आवडणार नाही. आकाश तिच्यावरती ओरडायचं नाही, तिचा जो गैरसमज आहे तो आपण दूर करू, पण तू मात्र असा विचारच करू नकोस आकाश, प्लीज समजून घे. तेव्हा मात्र रागिणी असं बोलल्यावर आकाश बोलतो, बघितलंस बघितलंस का आई तुला किती समजून घेते, किती पाठीशी घालते, पण तू मात्र तिचा विश्वासघात करतेस. तुला असं वागून काय मिळतं देव जाणे, पण एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे काही झालं तरी तरी सुद्धा तू या गोष्टींमध्ये नाही बोललीस तर बरं होईल. तेवढ्यात रागिणी विचारते, अरे आकाश ते सर्व जाऊ दे, अरे तुम्ही कुठे गेला होतात, मला सांगितलंच नाही. अरे मी खूप काळजी करत होते. तेव्हा भूमी आकाशकडे बघते. त्यावेळेला आकाश म्हणतो, काही नाही अगं, माझं खूप महत्वाचं काम होतं आणि त्यासाठी बाहेर गेलेलो. अगं भूमीचं चेकअप होतं, बाकी काही नाही. तेव्हा रागिणी बोलते, अच्छा अच्छा. आणि लगेच रागिणी तिथून निघून जाते. त्याच वेळेला आकाश भूमीला बोलतो, किती नाटकी बाई आहे, खरं तर मला मला हिचा खूप राग आलाय, पण काय करणार, नाईलाज असतो, मला हिला सहन करावं लागतंय, पण लवकरात लवकर हिचा खेळ खल्लास करू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आकाश, पारितोष आणि भूमीचा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.